नमस्कार मंडळी, शिवकन्याचं चालू आहे बघा लसूण निंदाचं काम. इकडं गहू आहे आपला पाठीमागं. हे भाऊ पाणी भरू राहिला गावाला. आणि लसणाच्या बाजूला इथं खाली बघा, मला काही दिसाना, मेथीची भाजी, इकडं कळडीची भाजी. आणखीन दाखवतो तुम्हाला. हे बघा, हे जो गुचका दिसतोय ना गुचका, हा पालखाचा आहे. हे पालक आहे बघा. आणि हे जे वाफा दिसू राहिला ना तुम्हाला, इकडून लसूण आहे, इकडून मेथी आहे, मधी चुका लावला होता शिवकन्याना, पण चुका काही उगला नाही. हे बघा, ही बी पालक आहे. आणि हे मुळे शांगड्या आहे बघा. हे झाड दिसतंय तुम्हाला मोठ्याल्या पानाचं, हे मुळ्याचं आहे. हा लसूण आहे बघा आपला. बघा किती लसूण आहे, एक दोन तीन चार पाच छे सात वाफे आहे ना शिवकन्या?
हा, या लसूण निंदाला.
तर ही शिवकन्या लसूण निंदू राहिली. आणि रानभाज्या बी भरपूर आहे, त्या बी दाखवतो मी तुम्हाला रानभाज्या.
हा, सोनूच्या पप्पाला चिल्याची भाजी करायची, चिल्याची भाजी दाखवताय ना.
हा, हे जे गवत दिसू राहिलं ना तुम्हाला, हे हे हा चिला आहे. हा खायला खूप चविष्ट राहतो. बघा किती उगला तो दांडा दांडा.
पौष्टिक पण राहतो म्हणा.
हा, आणि गहू जे आहे तर आता अं, दोन तीन पाण्यात येऊन जातो आपला एकदम भारी. ही इकडं गव्हाच्या पलीकडून सरकी सरकी तूर आहे बघा. तर असं आहे. मग शिवकन्या, लसूण जरा दाट झाला वाटतं.
अहो, दाट नाही झाला, असाच राहत असतो सोनूच्या पप्पा.
मग? असंच राहतो.
लेबी पतला काय कामाचा आहे.
हा, हे बघा, थोडा दाटच आहे पण अं, कांडी बारीक पडन. आणि याला खत नाही टाकेल आपण, आहे ना ग?
नाही, काहीच नाही. अजून थोडं गवत झालं बारीक, ते निंदून काढा म्हणलं. आज पाणी देणार याला.
हा.
मग पाणी आणि खत सोबत.
मग याला राख नव्हती टाकली का तू?
नाही ना, आता इथून पुढे टाकते राख.
हा, राखीमध्ये काय राहतं?
अहो, राखीमुळे कांड्या मोठ्या होत्या, काही नाही राहत राखेमध्ये, ती वाळेल काड्याची राख राहती.
त्याच्यात सल्फर राहतं आणि याला खत पाहिजे होतं, पण काही टाकलं नाही आपण. तर चला मित्रांनो, ह्या असं आहे. चल ग, बाय बाय कर आपल्या मंडळीला.
बाय. या लसूण निंदाला पण टाइम असन तर.
बाय. हा, येतीन ते, त्याला तेवढंच काम आहे, तो लसूण निंदून द्यायचं. चला मित्रांनो, बाय, धन्यवाद, गुड बाय.